हां.
मी बाळकृष्ण लिंबराज गोरे, चेअरमन, सुदर्शन सुशिक्षित बेकार मजूर सहकारी संस्था, मरमगाव, तालुका धाराशिव. आमच्या संस्थेनं तलमोड, तालुका उमरगा येथील शाळा दुरुस्तीचा ई टेंडरमध्ये भाग घेतलेला होता. सदरील शाळा दुरुस्ती हे काम आमच्या मजूर संस्थेला नियमाप्रमाणे मिळालेलं आहे. सदरील कामापोटी लागणारा दहा टक्के लोकवाटा तीन महिन्यापूर्वी शालेय व्यवस्थापन समिती यांच्या खात्यावरती जमा केलेला आहे. रुपये साडेतीन लाख रुपये तीन महिन्यापासून शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष व मुख्याध्यापक यांच्या खात्यावरती पडू नये. संबंधित मुख्याध्यापक आणि अध्यक्ष यांनी तो सदरील लोकवाटा जिल्हा परिषदेकडे वर्ग न केल्यामुळे आमचा कार्यारंभ आदेश मिळत नाही. कार्यारंभ आदेश न मिळाल्यामुळं काम चालू करता येत नाही. अशामुळे आमची गैरसोय होते. आमची विनंती आहे शिक्षणाधिकारी आणि कार्यकारी अभियंत्यांनी ताबडतोब आमचा जे काही नियमाप्रमाणे करणे आवश्यक आहे लोकवाटा त्यांनी मागवून घ्यावा आणि आमचे कार्यारंभ आदेश आम्हाला ताबडतोब देण्यात यावे.
शाळेचं नाव काय?
शा केंद्रीय प्राथमिक शाळा तलमोड.
अं, शिक्षण अधिकाऱ्याला भेटला का? त्यांना पत्र दिलं?
शिक्षणाधिकाऱ्याला भेटलो होतो, त्यांनाही सांगितलं चालू आहे.
त्यांचं काय
त्यांनीही माणसं पाठवले होते, त्यांचे अधिकारी पाठवले होते, परंतु संबंधित संबंधित शालेय व्यवस्थापन अध्यक्ष वगैरे दाद देत नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी खूप सांगण्याचा प्रयत्न केला. कार्यकारी अभियंता स्वतः जाऊन आले. हे काम करणं गरजेचं आहे, शाळा नादुरुस्त आहे, त्यांनी अहवाल पण दिलेला आहे.
मागणी काय?
मागणी काय, त्यांनी नियमाप्रमाणे जिल्हा परिषद शासकीय पैसे आहेत ते शासनाच्या खात्यावरती वर्ग करावे आणि नियमाप्रमाणे जिल्हा परिषद वर्क ऑर्डर देईल.